nirbhid swarajyatv, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलडाणा लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर हे बहुजनांचा चेहरा असून भावी खासदार म्हणून त्यांना जाहीर पाठिंबा देत असल्याची घोषणा ऑल इंडिया पँथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई दीपक केदार यांनी केली आहे. बुलडाणा लोकसभा मतदारसंघात प्रचारामध्ये रंगत येऊ लागली असून प्रचारात आघाडी घेणारे उमेदवार विजयाच्या दृष्टीने जोरदार प्रयत्न करीत आहेत. अशातच ऑल इंडिया पँथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई दीपक केदार यांनी रविकांत तुपकर यांचा विजय सुकर करण्यासाठी पाठिंबा जाहीर करून कार्यकर्त्यांना ताकदीने कामाला लागण्याचे आवाहन केले आहे. रविकांत तुपकर हे मागील 22 वर्षांपासून रस्त्यावर उतरून शेतकरी आणि शोषितांसाठी लढा देत आहेत. रविकांत तुपकर हे शेतकरी, कष्टकरी, दलित, वंचितांचा आवाज आहेत. समतेचा विचार घेऊन चालणारे आणि बहुजनांचा चेहरा असलेले सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील मराठा उमेदवार रविकांत तुपकर यांच्याकडे भावी खासदार म्हणून पाहिलं जात आहे. त्यांच्या विजयासाठी ठिकठिकाणी प्रचारसभा घेणार असून तुपकर यांच्या विजयाच्या माध्यमातून जिल्ह्यातील बहुजनांची ताकद दाखविणार असल्याचेही केदार म्हणालेत.
बुलडाणा लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार, शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, शोषितांचा, पीडितांचा, वंचितांचा, दीनदलितांचा आवाज, गेल्या 22 वर्षांपासून रस्त्यावरचा संघर्ष करणारा एक गरीब मराठा उमेदवार म्हणून, बहुजनांचा चेहरा म्हणून समतेचा विचार पेरत निघालेला या युवा भावी खासदाराला ऑल इंडिया पँथर सेना जाहीर पाठिंबा देत आहे. बुलडाणा जिल्ह्यामध्ये ऑल इंडिया पँथर सेनेची मोठी ताकद आहे आणि समतेचा संदेश देण्यासाठी आणि बहुजनांची ताकद, संविधान वाचवण्याचा लढा तीव्र करण्यासाठी आम्ही या ठिकाणी बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांना जाहीर पाठिंबा देत आहोत. संपूर्ण संघटना ताकदीनिशी पाठीशी उभा राहील आणि येणाऱ्या या दिवसात, प्रचाराच्या दिवसात काही सभांमध्ये सुद्धा मी स्वतः येऊन या ठिकाणी भूमिका जाहीर करणार आहे आणि प्रचार सभा सुद्धा घेणार आहे. जय भीम.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.